इथून खडी चढाई करून आता आपल्याला हा पॅच कव्हर करायचा आहे. अवघड असणार आहे. तुम्ही दरवर्षी येता ना शिवरात्रीला?
नाही, मी 2-3 वर्ष गेलो नाही. आता शेवटला जायचे,
शेवटची यात्रा करायची,
परत जाणार नाही.
हा.
असं त्याच्याविषयी नम्रता घ्यायची नाही यायचं.
ही जी वाट आहे ना, हे बघा, इथं खाली पूर्ण दरी आहे, या साईडला सुद्धा दरी आहे. प्रचंड घसरडी वाट आहे. म्हणजे आता वरती आलो इथून तर काय वाटत नाही, पण खाली जाताना धाकधूक 100% होणार आहे. हे असं एकदम रिस्की वाट आहे. हे बघा ओंकार भाऊ कसा येतोय. जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज महाशिवरात्र आहे आणि याच महाशिवरात्रीच्या निमित्त आपण आलोय जावळीच्या खोऱ्यामध्ये. एक किल्ला आहे आणि त्या किल्ल्यावर एक शिवलिंग आहे, प्राचीन असं शिवलिंग आहे आणि त्या शिवलिंगाच्या दर्शनासाठी आपण आज ह्या जावळीच्या खोऱ्यामध्ये आलोय. सहसा आपण बघितलं असेल तर शहरामध्ये गावोगावी अशी मंदिरं असतात, पण गड किल्ल्यांवर ही शिवमंदिरं असतात. या ठिकाणी खूप कमी लोक जात असतात आणि त्याचंच एक औचित्य साधून आपण ह्या प्राचीन आणि दुर्गम अशा ठिकाणी या शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी आलोय. तर काल रात्रीच आपण आलो होतो, तर आता आपण बरोबर dhawale गावामध्ये आहे. म्हणजे पुण्यापासून साधारण एक 4 ते 5 तासाच्या अंतरावर हे dhawale गाव आहे आणि या गावाला म्हणजे आपल्याला उमरेड पोलादपूर मार्गे आपण इथं पोहोचलोय. तर आता बरोबर सकाळचे 8 वाजले ते आपल्याला गडावर जाण्यासाठी साधारण कमीत कमी 1-2 तास लागू शकतात, कारण ही वाट दुर्गम आहे आणि जंगलामध्ये असल्यामुळे थोडं आपण सावकाश सावकाश ह्या गडावर जाणार आहे. आणि या गडावर नेमकं ते शिवलिंग कसं आहे आणि ह्या गडावर अजून आपल्याला कोणते कोणते अवशेष बघायला मिळतात हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आपण सगळ्यांनी नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जावळीच्या खोऱ्यातील chandragad या किल्ल्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे. या किल्ल्याला भेट देण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम dhawale या गावात यावं लागतं. गाडी लॉक केली का?
हा भाऊ, केले.
भारी वाडा आहे ना.
कौलारू घर आहे.
सरळ गेलो ना तर बघा आता शेती आहे लावलेल्या खातात.
हा हा हा.
तिथे असं वरती उजव्या हाताला वाटेत जायचं, डाव्या हाताला खाली सरळ मंदिरात गेट जाऊ नका वाटत.
मग डाव्या साईडला नको जाऊ ना.
हा डाव्या हाताला जाऊ नका, उजव्या हाताला शेवा त्या सरळ जाऊ नका.
चालेल, धन्यवाद. जातो बाबा, बघू आता कसं काय होतं.
आम्हाला आवाज चालू नाही तर आम्ही परत जाऊन येतो वरचा. आता आम्ही थकलो,
<laughs>
चालव ना.
तुमच्यावरचा आशीर्वाद आम्ही घेतो आता.
हा आता भगवंत बोलतोय, आशीर्वाद माझ्या बापा राजा, दीर्घ आयुष्य असो.
हा.
हो चला.
हा.
हो, सगळे वाडे जुने वाडे आहेत सगळे.
हम्म. सगळी घर.
sahyadriतल्या घाटमार्गावर लक्ष ठेवण्यासाठी अनेक किल्ले बांधले गेले. त्यापैकी चंद्रगड उर्फ ढवळगड जावळीच्या खोऱ्यातील एका उंच पहाडावर बांधण्यात आला. महाबळेश्वर, मकरंदगड, मंगळगड, चंद्रगड, प्रतापगड, कावळ्या किल्ला व पारघाटाचे प्रचंड पहाड यांच्या दाटीत जावळीचं खोरं वसलेलं आहे. हा भाग उंच पहाड, घनदाट जंगल व खोल दऱ्यांनी नटलेला आहे. आज महाशिवरात्र असल्यामुळे या ठिकाणी गावातील भाविक गडावर जात असतात, त्याच्यामुळे आपल्याला काय वाटण्याची गरज पडत नाही. पण समजा तुम्ही इतर वेळेस कधी आला तर ह्याच dhawale गावामध्ये आपल्याला वाटाड्यासुद्धा मिळतो. तर वाटाडा घ्यायला अजिबात विसरू नका, नाहीतर तुम्ही ह्या जावळीच्या खोऱ्यामध्ये कुठेतरी हरवण्याचे 100% जास्त चान्सेस आहेत. जावळीच्या या खोऱ्यावर मोरे घराण्यांनी पिढ्यानपिढ्या राज्य केलं. त्यांना चंद्रराव हा किताब मिळाला होता. त्यावरूनच या किल्ल्याचे नाव चंद्रगड ठेवले असावे असे वाटते. इकडे वाट गेली वाटते ना. dhawale गावातून मंदिराच्या डाव्या बाजूने चालू केलेला रस्ता शेवटी या ओढ्यापाशी येतो आणि या ओढ्यापासून एक शेत लागते. की आपण हा चंद्रगडाचा जो ट्रेक करतोय ही वाट आपल्याला एकदम भारी वाटते, कारण इथं जणू काही निसर्गाने त्याच्या सौंदर्याची उधळण केली आणि त्याचबरोबर वाटेमध्ये अशा शिवमुद्रा प्रतिष्ठाननी असे काही दिशादर्शक फलक लावले होते, त्याच्यामुळं ह्या गडावर जाणारी वाट शोधणं आपल्याला सोपं जातं. ओढ्यापासून 2-3 शेतं पार केल्यानंतर आपण येऊन पोचतो ते शेलारवाडी आणि शेलारवाडीमधूनच आपल्याला गडावर जाण्यासाठी अजून एक फाटा फुटतो. तर मित्रांनो, आपण आपल्या ट्रेकला dhawale गावातून सुरुवात केली होती. तीच वाट सरळ पकडत आपण एक छोटासा ओढा क्रॉस केला आणि आत्ता आपण एक साधारण 15-20 मिनिटानंतर येऊन थांबतो ते शेलारवाडीमध्ये आणि इथून पुढं गडावर जाण्यासाठी आपल्याला वाट आहे. तर एक लक्षात ठेवा, dhawale गावातून सरळ पुढं चालत येऊन आपल्याला शेलारवाडीमध्ये यायचं आणि तिथून पुढं आपल्याला गडाकडे जाणारा अजून एक रस्ता आपल्याला बघायला मिळतो आणि त्याच रस्त्याने आपण आता पुढे जाऊयात. शेलारवाडी म्हणजे जावळीच्या खोऱ्यातील एक सुंदर अशी वाडी. ही वाडी बघितल्यानंतर आपल्यासमोर उभी राहतात ती शिवकाळातील घरे. या वाडीतून उजव्या हाताची वाट पकडून आपण थेट जातो जंगलामध्ये आणि या जंगलामधूनच खऱ्या अर्थाने चढायला सुरुवात होते.
तर आत्तापर्यंत आपण सरळ वाटेनेच बऱ्यापैकी आपला हा ट्रेक करत होतो आणि आत्ता आपल्या खऱ्या अर्थाने चढाईला सुरुवात झाली आणि चढाई हे गर्द झाडीमधून हे चढाई चालू झालेली आहे. आपला जगदीश त्याचा एक्सपिरियन्सचा वापर करून आपल्याला पुढची पण वाट दाखवतोय. थोडं थोडं पुढील टप्प्यावर जाऊन ते आपली वाट बघते ते आणि तिथेच आपण थोडीशी विश्रांती घेतोय. आता सुद्धा आपली अशीच एक छोटीशी विश्रांती झाली. तुम्ही दरवर्षी येता ना शिवरात्रीला?
नाही, मी 2-3 वर्ष गेलो नाही. आता शेवटला जायचे,
शेवटची यात्रा करायची.
परत जाणार नाही.
हा.
आता त्याच्याविषयी नम्रता घ्यायची नाही यायचं.
तर बराच वेळ चालून आपण खूप दमलो होतो आणि उन्हाचा तडाखा हा खूप जास्त आता जाणवायला लागला होता आणि त्यात मगाचपासून आपण सपाटीने चालत होतो. आता खऱ्या अर्थाने आपली परीक्षा हे ऊन बघणार आहे आणि ही चढाईसुद्धा बघणार आहे. आता आपला पाण्याचा ब्रेक वगैरे झालाय सगळं, तर आता रिफ्रेश झालोय आणि आता आपल्या उर्वरित ट्रेकला आपल्याला आता सुरुवात करायची आहे. अजून साधारण इथून 1 तास आहे किल्ला आणि ऊन बेकार वाढले. आमचा दाते इथंच खसलाय नाही का आता?
काय नाही कसलं.
नाही खसला. बरं, तू खसलाय का?
नाही भाऊ.
हा का नाही खसला माहितीये का? याला मी आता एक माझ्या लग्नाची स्टोरी सांगितली त्याच्यावर नाही रडायचं नाही, होईल तुझं पण लग्न.
मोटिवेट झाले, मोटिवेट झाले, मोटिवेट झाले.
चला, होईल होईल जाग्या लग्न काय होतच असतं, त्याला काय होतंय.
हे घे, बॅग घे. घे.
चल कुठं पण इथून तर वाट दिसत नाही जायला.
काय बोर्डवर आहे, चल. इकडून इकडून या याच्यातून.
या. आणि दुर्ग्याचा काही व्हिडिओ मध्ये घेऊ नको काय.
नाही हे इथूनच आहे का जागा? मग तिथं त्या पायऱ्या घडवल्या दिसतात ते, मग असं तिथून जायचंय का?
नाही रे भाऊ.
नॅचरल येत त्या पायऱ्या, चल.
घडवल्या ते त्या दगडांच्या आणि हातोडीने दाते. अरे मग हाच रॉक पॅच आहे का?
काय माहिती.
येस.
तर आता आपण एका अशा ठिकाणी आलोय, म्हणजे हा तुम्हाला खाली दिसत असेल, या साईडला हा धबधब्याचाच हे रस्ता दिसतोय आपल्याला वाट. आणि इथून आणि इथून आपल्याला त्या साईडला वरती जायचं आहे. हा छोटासा एक रॉक पॅच आहे, पण डायरेक्ट सरळ असा आहे. पण तोच रस्ता आहे का अजून रस्ता कोणत्या साईडने ते काय आपल्याला समजत नाही. तर आता वरतून जाऊनच बघू आपण नेमकं ही वाट कशी आहे. आत्ता आपण त्याबरोबर त्या खळीतून इथं आलो. हा असं इथून वरती आलो की आपल्याला हे बघा डायरेक्ट अशी चढाईवालीच वाट दिसते, तिथं जायचं आपल्याला. आणि अशी पूर्ण स्लिपरी पॅच आहे, म्हणजे आत्तापर्यंत आपल्याला सोपी वाट होती, पण आता इथून थोडीशी अशी डायरेक्ट अंगावर येणारी आहे. इथं पाय घसरायचे जास्त चान्सेस आहे, त्याच्यामुळे चांगल्या ग्रीपचे शूज इथं वापरले पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला माझ्या आवाजावरून आता काय समजत असेल, प्रचंड दमलोय आणि ऊन पण बेकार वाढले. जिथं आपण ज्या मागाशी धबधब्याची वाट होती तिथून संपूर्णपणे आपण अर्धाच चालतोय, एकदम उभी चढाई आहे. आणि आता इथून तुम्हाला दिसत असेल हा छोटासा एक रॉक पॅच आपल्याला लागलाय. आता तो रॉक पॅच चढायचा आणि तिथून आपल्याला एक छोटासा आपला असा भगवा ध्वज दिसतोय. पण वरती गेल्यानंतर तो ध्वज नक्कीच मोठ्या स्वरूपात असेल. गडाव भरपूर लोकंसुद्धा गेले ते, पण आता आमच्या मागून तरी कोण येत नाही. तर आता आम्ही तिघे चौघच आहे आणि ऊन प्रचंड वाढले. आता ही अशी उभी चढाई किती कष्ट करून घेते, किती घाम गाळून घेते काय माहीत. चला तर आता वरती जाऊन बघूया. ही जी वाट आहे ना, हे बघा इथं खाली पूर्ण दरी आहे, या साईडला सुद्धा दरी आहे. प्रचंड घसरडी वाट आहे. म्हणजे आता वरती आलो इथून तर काय वाटत नाही, पण खाली जाताना धाकधूक 100% होणार आहे. आता आमचा ओमकार भाऊ येतोय, हे सावकाश आहे. हे असं एकदम रिस्की वाट आहे. हे बघा ओमकार भाऊ कसा येतोय. असंच आपलं बॉडीचं वेट पुढे ढकलायचं आणि भाऊसारखं एकदम शार्प वरती यायचं. जा
अजून चढच आहे का?
मग तिकडं भगवा झेंडा अजून. तर आता या वाटेने, तर या वाटेने असं तर आपण इथं आलो. आता हा एवढा वरचा एक रॉक पॅच आहे, तो रॉक पॅच कव्हर करायचा आणि तिकडं कुठंतरी आपल्याला एक छोटासा भगवा झेंडा दिसतोय, आपल्याला तिकडं जायचं आहे.
तिकडं प्रियन. हा, तर मित्रांनो, आता आपण अशा स्पॉटला येऊन थांबलोय. आता इथला रॉक पॅच चालू झालाय. हा रॉक पॅच खतरनाक असणारच आहे, कारण डायरेक्ट अंगावर येतोय आणि दिसतोय पण डेंजर. असं इथून वरती जायचं आता. आता काय थ्रिल येतो, काय होतं काय माहिती. आता एवढं लांब आलोय तर साधारण आता गडाचा 20% भाग राहिला असेल, तर आपल्याला तो कव्हर करायचा.
अंगावर येणाऱ्या या चढाईच्या वाटेवर खूप जास्त प्रमाणात माती साठल्या असल्यामुळे पाय घसरण्याची खूप जास्त शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी एकदम काळजीपूर्वकच चालावे.
इथून खडी चढाई करून आता आपल्याला हा पॅच कव्हर करायचा आहे. अवघड असणार आहे, तर बघू काय होतंय. उन्हाचा तडाखा इतका वाढलाय, इतका वाढलाय, पाऊल टाकणं सुद्धा मुश्किल झालंय. जर तुम्ही या गडावर कधी येणार असेल तर तुमच्याजवळ पाण्याच्या बाटल्या किंवा पाणी, जास्तीत जास्त पाणी तुमच्याजवळ ठेवा, कारण वरती येतपर्यंत तरी कुठं पाणी नाही आहे. आता गडाच्या माथ्यावर पाणी असेल नसेल ते वरती गेलो समजून आपल्याला. तर आता आपल्याला अजून ऊन वाढायच्या आत हा पूर्ण पॅसेज कव्हर करायचा आहे. तर चला आता वरती जाऊयात.
अ भाऊ अडकला. भाऊ दोन शब्द भाऊ, कसं वाटतंय तुला? तुझ्या पायांचा काय अनुभव आहे सांग मला.
पाय थरथरतात.
आणि जगू भाऊ तर काय आपला प्रोफेशनल आहे. पहिल्या वेळेस gold medal,
Mount Abu return आहे.
सेकंड वेळेस सिल्वर, त्यामुळे जगू भाऊ काही दमू शकत नाही.
भाऊने आती केला आज.
मला असं वाटतं भाऊ ओव्हर ऍक्टिंग करतय. <laughs>
माझी ओव्हर ऍक्टिंग दाखवण्यापेक्षा दाते दाखव झोप.
<laughs>
हा आता आपण खतरनाक पॅचला आलो. असा रॉक पॅच आहे, आपल्या मागं दिसते डायरेक्ट दरी आहे, दगड तापलेले असतात, त्याच्यामुळे अजिबात अशा पोझिशनला घाई करायची नाही. जिथं ग्रीप भेटेल ती ग्रीप व्यवस्थित पकडायची आणि मगच आपलं पुढचं पाऊल टाकायचं. बऱ्याच वेळी काय होतं, घाई गडबडीमध्ये आपण काहीतरी वेगळा निर्णय घ्यायला जातो, हात चटकतो, दुखापत व्हायचे चान्स असतात. तर रॉक पॅचच्या ठिकाणी गेलो तर मस्त डोकं शांत ठेवायचं आणि वरती चढायचं.
गडमाथ्यावर बऱ्यापैकी सपाटी असून चढ चढून वर गेल्यावर समोर दिसणाऱ्या पायवाट्याने पुढे चालत राहावे. या पायवाट्याने उजवीकडे वरच्या बाजूस एक चौकोनी खड्ड्यामध्ये कोरलेले शिवलिंग व नंदीची अतिशय रेखीव मूर्ती आहे.
माणसं आहेत भरपूर, अजून काय जायत नाही.
नाही, आता भूक लागली.
हा, पाणी मी आणले का?
आम्ही निवांत आलो, व्हिडिओ काढत व्यवस्थित आलो.
जावा जावा, ते पण निघणार आता लगेच. जावा तुम्ही.
हा रे, चल ते पळत पळत.
हा, एक तासाभरात निघतील ते लोक.
तर मित्रांनो, या गडावर यायला साधारण 2 तास होतात, पण आपल्याला 4 तास लागले. एकदम निवांत हा आपण गड चढत वरती आलो आणि ह्या गडावर जी गोष्ट बघण्यासाठी आलो होतो ती होती शिवलिंग, प्राचीन असं शिवलिंग. आणि आज महाशिवरात्र होती आणि म्हणूनच आपण हा अट्टहास केला होता की आज शंकर महादेवाचं ह्या पिंडीचं दर्शन घ्यायचंच. म्हणजे केदारनाथ अमरनाथ नंतर जी उत्सुकता होती ती तर ह्या चंद्रगडावर येण्यासाठी होती. आणि आता आपण खतरनाक ऊन बिन सगळं पार बीर करून, सगळे अडथळे पार करून आपण आत्ता गडावर आलो आणि तुम्हाला ती पिंड दाखवतो. हे बघा, इथं आपल्या मागं ती पिंड आहे. ही पिंड आहे, ही नैसर्गिक अशी इथं आपल्याला दिसते. हा नंदी आहे. आणि आज शिवरात्र असल्यामुळे गावातील जे स्थानिक मंडळी होती ती या महादेवाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी खूप जास्त संख्येने आज त्यांची गर्दी होती. तर काही लोक आपले नवस, काही लोकांनी या महादेवाकडे काय मागितलं असेल ते नवस पूर्ती करण्यासाठी सुद्धा आज महाशिवरात्रीचं निमित्त घेऊन काही लोक आपल्याला याच्यात दिसली. त्यात लहान मुलं होती, वयस्कर लोकंसुद्धा होती. आणि खरंच या किल्ल्यावर आल्यानंतर आपल्याला सुद्धा एक वेगळाच अनुभव येतोय. आता आपण जास्त वेळ न घेता या महादेवाचं दर्शन घेऊ.
तर मित्रांनो, आत्ता आपल्या ह्या शिवलिंगाचं दर्शन झालंय आणि आता आपण चाललोय त्या वरच्या साईडला. हे बघा, आणि तिथं काय अवशेष आहे आता ते बघण्यासाठी आपण वरती जाऊ. तिथं पण एक छोटासा रॉक पॅच आहे. आता त्या रॉक पॅचने आपल्याला वरती जायचं आहे. तर आता त्या रॉक पॅचने आपल्याला वरती जायचं आहे. ए चल ना, ओय चल के जग्या, क्या फालतू आदमी रे बाबा. ए जग्या, काय राहिला असेल तर घेऊन ये, नाही तर जाते चेक करू परत. इतकं वेळ बसलो होतो ना, त्याच्यामुळे दम लागतोय. तर आपल्याला वरती जायचंय. तर मित्रांनो, आता आपण भागात वरती आलो आपण. हे बघा, हे अशी आपल्याला तटबंदी सुद्धा बघायला मिळते. म्हणजे आपल्याला खाली तर कुठं बघायला भेटली नाही, पण वरती आल्यानंतर अशी आपल्याला तटबंदी ह्या संपूर्ण गडाला बघायला मिळते. पण आजची परिस्थिती ही तटबंदी ढासळली. त्याचबरोबर इथं पाण्याचं टाकं सुद्धा आपल्याला बघायला मिळते. हे बघा, कदाचित पिण्यासारखं नाही आहे. गडावरचं हे जे आता पहिलं टाकं बघितलं आपण ते पिण्यायोग्य नाही आहे. आणि हा गडाचा घेरा लहान आहे, त्याच्यामुळं गड हा जो फेरा आहे एक 15-20 मिनिटामध्ये पूर्ण होतो. त्याचबरोबर इथं गडावर एक देवीचं सुद्धा मंदिर आहे, ते सुद्धा दाखवतो मी.
तर तुम्ही आता बघितलं असेल, आपण पाण्याच्या टाकीपासून थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला एक शिल्प बघायला भेटलं. त्याचबरोबर तिथे सुद्धा एक पिंड होती. आणि आता आपण हे बघा, हे काही आपल्याला इमारतींचे अवशेष बघायला मिळतात आहे. तर आता आपण या वाड्यामध्ये काय आहे ते बघूया. या इमारतीच्या अवशेषावरून तर असं वाटतं धान्याचं कोठार असू शकतं, दारुगोळ्यासाठी ठेवत असेल किंवा राहण्यासाठी सुद्धा वापरत असेल, पण पूर्ण उद्ध्वस्त झाले, फक्त आता चौथरा बाकी आहे. त्या साईडला एक चोर दरवाजासारखं काहीतरी दिसते, तिकडे बघूयात. वा वा. आता आपण त्या दरवाज्यातून उतरून खाली आलो तर आपल्याला इथे एक पाण्याचं टाकं बघायला मिळतं आणि त्याचबरोबर त्या साईडला सुद्धा पाण्याचं टाकं आहे. म्हणजे इथं आपल्याला 2-3 तर पाण्याची टाकी बघायला मिळते ते. तर गडावर साधारण 3 ते 4 पाण्याची टाकी आपण बघितली आणि ह्याला सुद्धा असं तटबंदीच दिली. तर अशा प्रकारे ह्या गडाची ही फेरी पूर्ण होते. म्हणजे हा जो वरचा भाग आहे तो छोटाच आहे फिरायला, आणि तुम्हाला जसं बघितलं की तो छोटासा एक दरवाजा होता, तिथून खाली आलं की पाण्याचं टाक आहे. साधारण 3-4 पाण्याची टाकी आपल्याला ह्या गडावर बघायला मिळतात. आता इथून परत आपण पुढे जाऊ, थोडंसं खाऊ पिऊ आणि गड उतार करायला सुरुवात करू.